नमस्कार, daksha rajyaमध्ये आपलं पुन्हा स्वागत.
मी आगार प्रमुख, मध्यवर्ती बसस्थानक, कोल्हापूर. सालाबादप्रमाणे ज्योतिबा यात्रा दोन हजार चोवीस ही बावीस, तेवीस, चोवीस या तारखेला होत आहे. या यात्रेला महामंडळाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली असून महामंडळाकडून एकशे पन्नास बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही एकशे पन्नास बसेस सातारा, सांगली, कोल्हापूर, अ, बेळगाव या अशा विविध मार्गावरती धावणार असून फक्त ज्योतिबा टू कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानक, पंचगंगा बसस्थानक, संभाजीनगर बसस्थानक या ठिकाणाकरता दीडशे बसेस असून इतर ठिकाणी जादा बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी जय्यत तयारी केलेली असून स- आपल्या यात्रेकरूंच्याकडून सुद्धा तशाच प्रकारचा प्रतिसाद अपेक्षित आहे.
फ्री सेवा सुद्धा करण्यात आलेली आहे.
तसेच अ, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून ज्योतिबा डोंगरावरती अ, दानवाडी फाटा टू ज्योतिबा डोंगर आणि त्रिवेणी हॉटेल टू ज्योतिबा डोंगर अशा या अ, अंतराकरता फ्री बसेस, चाळीस बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे.